नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दिवसभरात झालेल्या घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे,
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने भालाफेकीत खालीलपैकी कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, रौप्य पदक. ॲथलेटिक्समध्ये सलग दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदक पटकावणारा नीरज चोप्रा पहिला भारतीय ठरला आहे. या अगोदर त्याने टोकियो 2020 ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्याचे हे दुसरे ऑलिम्पिक पदक आहे. 26 वर्षीय खेळाडूने हंगामातील सर्वोत्तम 89.45 मीटर थ्रो करून रौप्यपदक जिंकले. पाकिस्तानच्या अर्शद नदीमने 92.97 मीटरच्या ऑलिम्पिक विक्रमी थ्रोसह सुवर्णपदक जिंकले आणि अँडरसन पीटर्स, जो ग्रेनेडाचा आहे, त्याने 88.54 मीटर थ्रोसह कांस्यपदक जिंकले. आजचा दुसरा प्रश्न आहे, माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचे 8 ऑगस्ट 2024 रोजी निधन झाले आहे. तर त्यांनी खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, पश्चिम बंगाल. वयाच्या 80व्या वर्षी कोलकाता येथे त्यांचे निधन झाले. भट्टाचार्य यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया सरकारमध्ये 2000 ते 2011पर्यंत 11 वर्ष बंगालचे मुख्यमंत्रीपद भूषवले. बुद्धदेव भट्टाचार्य हे पश्चिम बंगालच्या औद्योगिक क्रांतीसाठी ओळखले जातात. 2002 साली पद्मभूषण पुरस्कार दिला जाईल अशी घोषणा करण्यात आली होती, मात्र त्यांनी ती स्वीकारण्यास नकार दिला. आजचा तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस 10 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, जागतिक सिंह दिवस. सिंह त्यांची उपस्थिती वातावरणात महत्त्वपूर्ण संतुलन राखते. जागतिक सिंह दिनाचे उद्दिष्ट सिंह आणि त्यांच्या अधिवासाच्या संरक्षणाचे महत्त्व याबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. तर 2024ची थीम आहे Protecting the King of the Jungle. आजचा चौथा प्रश्न आहे, ट्युनिशियाचे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कामेल मदुरी. राष्ट्राध्यक्ष कैस सैद यांनी देशाचे नवीन सरकार स्थापन करण्यासाठी मदुरी यांची नियुक्ती केली आहे. त्यांनी अहमद हचानी यांची जागा घेतली. आजचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय संघाने पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये कांस्यपदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, हॉकी. तब्बल 52 वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये सलग दुसरे कांस्यपदक जिंकले आहे. भारतीय हॉकी संघाचे हे 13वे ऑलिम्पिक पदक असून यात 8 सुवर्णपदक, 1 रौप्य आणि 4 कांस्य पदकांचा समावेश आहे.
1928पासून ते 1956पर्यंत सलग भारतीय हॉकी टीमने सुवर्णपदक जिंकलेलं आहे. 1960मध्ये रौप्य पदक, 1964मध्ये परत सुवर्णपदक, 1968 आणि 1972मध्ये कांस्यपदक, 1980मध्ये परत सुवर्णपदक आणि 2021 आणि 2024मध्ये कांस्यपदक जिंकलेलं आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.